इयत्ता दुसरी मधील हा पाठ देतो तो देव गागोदे नावाचे एक लहानसे गाव होते गावात मोजकी घरे होती त्यातील एक घर विनूचे होते घरामागील परसांमध्ये आंब्याची फणसाची झाडे होती उन्हाळ्यात त्या झाडांना फळे लागली हळूहळू झाडे फळांनी भरून गेली झाडांवरील आंबे फणस पाहून ते खाण्यासाठी विनूने एकदा आईजवळ हट्ट धरला विनूची आई, आई म्हणाली अरे किती काही करतोस फळे मोठी होऊ देत देत प तुला खायला खा एके दिवशी आईने पिकलेला एक काढून घेतला तो कापला रसाळ गरे काढले वेगवेगळ्या द्रोणांमध्ये भरून ठेवले विनू पाहतच होता रसाळगऱ्यांचा पहिला द्रोण आपल्यालाच मिळणार याची त्याला खात्री होती आईने त्यातील एक द्रोण विनूच्या हातात देऊन शेजारच्याकडे पोचवण्यास सांगितले आईने सांगितल्याप्रमाणे विनूने हातातील द्रोण शेजारच्यांकडे पोचवला व तो घरी आला आता आपल्याला रसाळगरे नक्कीच खायला मिळणार असे विनूला वाटले आईने पुन्हा एक द्रोण विनूच्या हातात ठेवून तो गावकऱ्यांकडे नेऊन देण्यास सांगितले असे करत करत द्रोण घरोघरी पोचून झाले तरी आपल्याला गरे देण्याच्याही गोष्टच काढत नाही याचे विनूला नवल वाटले वाईटही वाटले आईच्या लक्षात आले ती हसली तिने विनूला जवळ बोलावले आणि अतिशय प्रेमाने गऱ्यांचा द्रोण त्याच्या हाती दिला तरी विनूची नाराजी गेली नाही आपल्याच घरचे फळ ने आपल्याला मात्र सगळ्या शेवटी याबद्दलचा त्याचा रुस्वा कायम होता तिने असे का करावे हे विनूला समजेना न राहून त्याने आईला विचारले गावाला अगोदर आणि मुलाला शेवटी असं का आई पुन्हा हसली आणि म्हणाले अरे आपल्याजवळ जे असतं ना ते अगोदर इतरांना द्यावं आणि मग आपण घ्यावं इतरांना विसरून आपण एकट्यानेच घेणे हे बरोबर नाही लक्षात ठेव देतो तो देव आणि राखतो तो राक्षस म्हणजे काय देणे हा देवाचा उत्तम गुण आहे आणि फक्त स्वतःसाठीच राखून ठेवणे हा राक्षसांचा दुर्गुण आहे आता तूच ठरव तुला देव व्हायचा आहे की राक्षस विनूची समजूत पटली त्याने आनंदाने गरे खायला सुरुवात केली हा विनू म्हणजेच महात्मा गांधीजींचे आवडते शिष्य विनोबाजी भावे होत